Solapur शहरातील जीवनराम झोपडपट्टी या भागामध्ये अ, साधारणतः दोन दिवसापूर्वी आज सकाळी आणि काल दोन मुलींचा अ, मृत्यूची अतिशय दुःखदायक घटना झालेली आहे. आपले जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्याकडून जी माहिती घेत प्राथमिक माहिती घेतलेली आहे त्यानुसार अ, जे मेंदू ज्वर ज्याला म्हणून की ज्यामुळे डेंग्यूमुळं झालेला एन्सेफलायटिस, ज्याच्यामध्ये प्लेटलेट्सचा काउंट मोठ्या प्रमाणात कमी होतो, अ, तर त्याचे प्राथमिक अ, निदान झाल्याचं दिसून येत आहे. तर या संदर्भात आमची जी संपूर्ण मलेरिया टीम आहे, अ, जे संपूर्ण वर्कर्स आहेत त्यांना जे आवश्यक जे काही अ, डेंग्यू आणि इतर संबंधित असलेल्या डासातून प्रसार होणाऱ्या रोगांच्या संबंधी जे काही उपाययोजना असतील ते करण्याची सूचना दिलेली आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही अ, डेंग्यू किंवा डेंग्यू सदृश कुठलाही रोग असेल तर त्याचं कुठलंही नोटिफिकेशन आम्हाला आमच्या महापालिकेला कळवावं. सर्व आम्ही जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो. आणि अ, सर्व नागरिकांना सुद्धा आपल्या भागात कुठलंही अ, जमलेलं पाणी असेल काय असेल त्याची तात्काळ अ, म्हणजे त्यात डास जमा होणार नाहीत आणि त्याचे जे काही आवश्यक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते करण्याची अ, काळजी आपण घ्यावी. आणि कुठलीही अ, अ, अडचण असल्यास आमच्या तात्काळ जवळच्या झोनल अधिकाऱ्यांना संपर्क करा.
घरासाठी शॉपिंग करायची आहे? मग आजच भेट द्या राजदेव ब्रदर्स यांचे नवीन दालन आर बी मार्टला, जिथे आहे होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी आणि उत्कृष्ट दर्जाची तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी. उत्पादकापासून थेट ग्राहकांपर्यंत घरासाठी हवी असलेली सर्व खरेदी. तुमच्या मुलीच्या लग्नासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, हॉटेल कॅटरिंगसाठी लागणारे संपूर्ण किचन, सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. एकदा नक्की भेट द्या आर बी मार्ट, Solapur चं विश्वासू दालन, जुना बीएसएनएल ऑफिस शेजारी, Akkalkot road, M I D C police station समोर, Solapur.